नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आत्ताच ह्यांना पप्पांनी ना आमच्या वावराच्या कडेला हे भरपूर आहेत, आमच्या शेळ्या आवडीने खातात म्हणून आणून टाकलं. आता बसली शांत आमची मम्मी. काय झालं मित्रांनो माहिती आहे का, काल आम्ही भुसकाट, मी म्हणलं ना तुम्हाला आम्ही वाहतोय, तर बघा एवढा गोणपाट आम्ही, मी डोक्यावर एक, माझा भाऊ दोन दोन डोक्यावर घेत होता. तर आम्ही वाहत होतो, तर तिथं ना त्या नानांनी काठ्या लावलेल्या आहेत त्या तिथून रस्त्याच्या तिथं, तर माझ्या पायाला लागलेलं आहे. तर आणि मोकळ्या वावरातनं मी गेले, तर मोकळ्या वावरातनं गेल्यावर काय त्रास व्हायला पाहिजे तुम्ही सांगा. जर मी नुकसान करून गेले तर बोललं तर बरं ठीक आहे बाबा, माझी चूक आहे त्याच्यात. मोकळ्या वावरातनं गेले तरी, आणि मी काही बोलले पण नाही तरी, नाही इथून जायचंच नाही तुम्ही, तुमचा रस्ताच बंद करून टाकते मी, हे ते काय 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 सारखं असं घालून पाडून. आणि त्या दिवशी पण मी फुलांची व्हिडिओ टाकली, तर आल्या बाहेर मी फुलं तोडताना, एका बापाचीच नाही, खानदानीच नाही, तोंडावर बोलायचा दम नाही, नालायकेत कुठून आलेत, घाण मुंबईहून आल्यात, आमच्या उडायला आल्यात, अशा घाण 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 इतकं घाण शब्द वापरून बोलत होते. आणि मी व्हिडिओत काय सांगितलं मित्रांनो, माझी झाडं मी एवढं प्रेमाने लावले, तर एवढं कष्ट करतोय आम्ही आमच्या आयुष्यात. आमच्या वडिलांनी आम्हाला असं जरासुद्धा हे करून दिलं नव्हतं, पण आता आमची आई सगळी एकटी काम करीत असती, आम्हाला असं बघवत नाही का आपली आई एकटी काम करते. मग आम्ही तिच्या मागं, माझा भाऊसुद्धा सुट्टीच्या दिवशी, पप्पा सुट्टीच्या दिवशी, मी पण जेवढं मला घरातलं करता येईल तेवढं, बाहेरचं करता येईल तेवढं, जितकं आम्हाला करता येईल ना
आवडत नाही बघ ना ते खायला मग.
तितकं आम्ही म्हणजे हे करतो. तर सारखं असं घालून पाडून घाण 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 बोलत राहतात. सगळ्यांना बोलवायचं घरी आणि सांगत राहायचं हे असे करतात, ते तसे करतात. आज 3 दिवस आमच्या वावरात खरकटं टाकत होती. तिसऱ्या दिवशी माझ्या मम्मीने जेव्हा टाकताना बघितलं तेव्हा बोलली, तर चुकून टाकलं आणि हिला जराच खपत नाही, हिला जरा सहन होत नाही. अरे मिरचीचं पीक का 3 दिवस खरकटं टाकताय, तुम्हाला स्वतःला शोभलं पाहिजे ना. हां, थुकताय, तंबाखू लावून थुकतायत आणि खोटं खोटं बोलतायत. आणि आमच्या भेंडीच्या ह्याच्यातनं कचरा टाकायला जातात आणि खोटं बोलतात. मी पायच नाही ठेवला, मी स्वतः डोळ्यांनी इथून सपऱ्यातनं बघितलं, तिथं कोपऱ्यावर येतात गेटच्या, वाकून बघतात आणि इकडं कोण दिसलं नाही का पटकन पटापटा वावरातनं आमच्या जातात. पण इथं सपऱ्यातनं दिसतं सगळं, हे तिकडून दिसत नाही का सपऱ्यातनं बघतोय. आणि घरात जाऊन त्या दिवशी मम्मी तिथं होती, तर घरात जाऊन बोलली सुद्धा का ती तिकडून आहे, कुठून जाऊ कचरा टाकायला. तर तिचा नवरा तिला म्हणतो का इकडून जा मग आपल्या याच्यातनं कचरा टाकायला. एवढं सुद्धा मी ऐकलं. ती इतकं खोटं बोलतात, सगळी फॅमिली पूर्ण खोटं बोलते. आणि आम्हाला कॅरेक्टरलेस आहे, तुमच्याकडं कोणीच येत नाही, तुमच्याकडं घाणेरडे लोक आहेत तुम्ही, असं आम्हाला घाण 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 बोलत राहतात. मला बोलती सारखं फोनमध्ये काढलेली असती, गावभर कोळपाय जाती, पासली पडाय जाती. आणि त्यांचे घरवाले बोलतात माझी बायको अशी बोलूच शकत नाही, तिच्या तोंडातनं असा शब्दच निघणार नाही, इतकं खोटं बोलतात.
मग आता मी व्हिडिओ, तुम्ही सांगा ना, मी काय घाण व्हिडिओ काढते का? चांगलं तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करते, चांगले व्हिडिओ काढते, आमचं डेली काय होतं काय नाही ते दाखवते. काय वाईट काय करते मी याच्यात? आणि बोलते पूर्ण आमच्या गावभर आमची इज्जत काढतात. अरे गाव सगळ्यांना बोलवतात आणि आमच्याबद्दल सांगतात. कोण कोणाची इज्जत काढते हे सगळीच बघतायत ना. माझ्या आईला किती घाण घाण शिव्या दिल्या आता,
वडिलांना.
वडिलांना पण. माझे पप्पा बोलायला लागले तर बोलतात बायांचं ऐकून तू आला, पोरीनी भडकवलं तू आला. मी काय करते सांगू का, ही शिव्या द्यायला लागली ना का मी डायरेक्ट पप्पांना फोन लावते. पप्पा माझे स्वतः ऐकतात सगळे. तीनदा झालं हे, आज तिसऱ्यांदा होतं बरं का, तिसरी चौथी वेळ आहे ही.
चौथी.
मी काय करते, डायरेक्ट फोन पप्पांना लावते. रेकॉर्ड बिकॉर्ड करायची गरजच नाही. ते कॉल रेकॉर्डिंग काढलं ना, ते म्हणतात ना माझी बायको अशी बोलूच शकत नाही. माझ्या वडिलांचं कॉल रेकॉर्डिंग काढलं ना का त्याच्यामध्ये सगळं येईल. आणि त्यांचं कॉल रेकॉर्ड होतं, कारण त्यांचं कंपनीचं आहे ना, त्याच्यात सगळं कॉल रेकॉर्ड होतात. आणि त्याच्यात काय काय बोललेलं आहे ना, गावभर पासली पडती हा शब्द त्याच्यात रेकॉर्ड झालेला आहे. त्याच्यामुळं कोणी किती म्हणलं का मी, हां, कोणी किती म्हणलं का मी अशी बोललेलेच नाही, तरी ते रेकॉर्ड झालेलं आहे.
त्याचा अर्थ काय होतो हे तरी माहिती आहे का त्याला?
ते पप्पांची रेकॉर्डिंग निघली का त्याच्यात ते निघल आणि कायदेशीर मग त्याच्यावर ॲक्शन पण घेता येईल. जे आम्हाला इतका त्रास देत आहेत ना मानसिक, आणि येऊन जाऊन तो चॅनल डिलीट कर पहिला तुझा, तो चॅनल डिलीट कर पहिला तुझा. मी एक कमवण्याचं माझं मार्ग निवडला आहे हा, की घरबसल्या मी ह्याच्यातनं पैसे कमवू शकते.
शोधते.
तर ह्यांना त्याचा इतका त्रास आहे, इतकं मला ती बघितलं. आता तिथून काल एवढे सगळे लोक जण गेले, ती कोणालाच काही नाही बोलली आणि ती त्यांच्याशी गप्पा मारत होती माझ्यासमोर आणि मला बोलते इथून जायचंच नाही, तुमचा रस्ताच बंद आहे इथून. हे कुठलं तुमचं वागणं आहे? मग ते आधी स्वतः बघा ना. आणि प्लस यांना इज्जतीची अपेक्षा. हां, माझ्या आईला तिथं मंदिरामध्ये जेवायला बसली आणि एवढ्या माणसामध्ये म्हणते सुनांची तर थोबाडं फोडली पण त्यांना बोलण्याची शिस्त नाही. आधी स्वतःच्या घरातल्यांची फोडली असती ना तर त्या बाहेर अशा वागल्या नसत्या, दुसऱ्यांना त्रास दिला नसता. आणि तेव्हापासून माझ्या आईने त्या मंदिराचा पायच चढलेला नाही, पाऊलच ठेवलेलं नाही. तर गावभर सांगतायत का ह्यांना देव कराय नको, ही मंदिरातच येत नाही. मग हे का नाही सांगत का आम्ही तिला असं बोललेलो आहे? जेवता ताटावर माणसाला असं बोलल्यावर त्याची इच्छा होईन का तिथं परत पाय ठेवायची? आणि गावभर पोरगी अशी बोलती, पोरगी तशी बोलती, तिला शिस्त नाही, तिला हे नाही. माझ्या आईला माझ्याशिवाय कोणच नाही. माझा बाप सकाळी कामाला जातो, माझा भाऊ सकाळी कामाला जातो, ते संध्याकाळी येतात आणि जेवतात आणि झोपतात. रविवारचं हे काम करून घे, ते काम करून घे, आम्हाला दुसऱ्याच्या उचापत्या करायला टाईमच नसतो. आमच्या फॅमिलीलाच पूर्ण, आणि आमचं आमच्या चौघांशिवाय कोणीच नाही आहे. सगळे
आणि आम्हाला चौघांना टाइमच भेटत नाही की दुसऱ्यांचे गाराणे काढायला, उफळे भांडणं काढायला टाइमच भेटत नाही.
आम्ही आमच्या चौघांसाठी आम्हीच आहे. त्याच्यामुळं माझ्या आईला कुणी काय बोललं ना,
नाही, पण आमच्या शेड्यूल सगळ्यांचं चौघांचं पण फिक्स आहे ना असं.
माझ्या आईला कुणी काय बोललं ना का मला बोलणं गरजेचंच आहे, कारण ती माझी आई आहे आणि तिचं कुणी मान सन्मान हे करते ना. आज तिला खूप घाणघाण शिवाय तिला, ती बराच वेळ रडत बसलेली. मागच्या वेळेस पण असंच झालं, नुसतं 5 मिनिट पाणी चालू केलं तर तिला किती घाणघाण शिवाय दिला, तर तिने बोरिंग मारून घेतली, 1 लाख रुपये खर्च केला आहे तिथं. आणि हे नीच लोक आहेत अशी दुसऱ्याच्या कॅरेक्टरवर बोलतात आणि वर यांना मान सन्मान पाहिजे. आईसारखी आहे तुझ्या, तिला असं बोललं पाहिजे का? चपलीने थोबाडं फोडली पाहिजे अशांची. आईसारख्या कोण नाहीत मला आता. ज्यांनी
माझ्या आई वडिलांची कदर नाही ठीक.
माझी पूर्ण चार चौकात इज्जत काढली ना, त्या आईसारख्या नाही माझ्या नात्यात पण नाहीत अशी लोकं.
आणि माझे मला म्हणजे मी घाणबाई आहे, मला नातेवाईक नाही असं त्यांचं म्हणणं आहे. कोण कुत्रा नाही येत माझ्या घरात.
आमचे मित्रांनो सगळं आता खोटं वाटेल तुम्हाला, तिकडं एवढ्या सगळ्यांच्या दारांनी गाया आहेत ना, महिन्याच्या महिन्याला आम्हाला चीक येतो. आत्तासुद्धा फ्रीजमध्ये चीक करायचा पडलेला आहे तसाच. आमची आई पिंकाबाई तुम्हाला पाठवलं आहे बरं का, पिंकाबाई
मामा माम्या माझ्या.
एवढं जीव लावतात. एकुलती एक आहे, तिचं दोन्ही भाऊ, त्यांना वाटतं का इथं येतच नाही. तिने एक फोन केला का अकाउंटवर पैसे येतात.
आणि पाहिजे तेवढे, असं नाही का फारच हे. मी जी रक्कम सांगेन ना ती 5 मिनिटात माझ्या अकाउंटवर येईल.
इतकं म्हणजे हेल्प करतात ना ते की आपल्या बहिणीला काहीच त्रास नको व्हायला.
आता इथं कोणी सांगावा, माझे 1.5 लाख रुपये एका पोराचे ऍडमिशन होते. आम्ही इथं लॉकडाऊन मध्ये आलो आणि पहिल्या वेळेस जेव्हा तुझं 12वीचं ऍडमिशन होतं ना, तर 20,000 रुपये एकाने भरले आणि 20,000 रुपये एकाने भरले दोघांचे. आणि दुसऱ्या वर्षी तिकडं MIT ला ऍडमिशन घेतलं तर तुझे 1.25 लाख रुपये आणि त्याचे 1 लाख रुपये एकाने भरले आणि एकाने भरले. एवढं कोण मोकळ आहे का द्यायला?
म्हणजे जरी ते इथं येत नसले ना, त्यांना ना इथं लोकं आवडत नाही. मेन म्हणजे आमची आई, मामाची आईसुद्धा सांगते, ती पहिली यायची ना तर साधं पाणीसुद्धा विचारत नव्हते लोक. हे लोक ना तोंड वाकडं करायचे ते आल्यावर. तिने पायसुद्धा ठेवत नाही ती इथं आली ना तरी माझ्या मम्मीला मदत करायला येते वावरामध्ये, म्हणती माझं लेकरू एकटंच आहे, मदत करायला येते, दिवसभर काम करते आणि संध्याकाळी निघून जाते, ते थांबतसुद्धा नाही घरात. म्हणते नको तुमची लोकं चांगली नाही.
आणि आता सुद्धा ती आठवड्यातून 15 दिवसातून माझ्याकडं बघायला येते ती, पण मला गावात बोलवती, वाडीत येत नाही.
मामासुद्धा माझे येतात तिकडं बोलवतात, इकडं बिलकुल येत नाही. त्या दिवशी माझी मामी पण आली, अर्धा तासच बसली आणि लगेच गेली. म्हणजे तुमची इथले लोकं चांगली नाहीत आणि हे लोकं आम्हाला आमचं कोणीच नाही, आमचं कुणीच नाही असं समजतात.
आम्हाला असं दिखावा करायचं हे नाही का आमचं आहे, आमची इतकी जागिरी आणि आमची तितकी जागिरी आहे. गरज नाही वाटत आम्हाला तशा दिखाव्याची.
माझे मित्रमंडळी पण एवढे मित्रांनो, मी जरी राहायला साधी सिंपल असले ना तरी पण एवढे आहेत की मला अजून म्हणजे बोलतात की कुठं राहते सांग, आम्ही येतो. पण मीच बोलते की माझं घर होऊ द्या, मग मी बोलवते सगळ्यांना. असे मलाच कसं तरी वाटतं, मी एकदम हायफाय याच्यातून डायरेक्ट झोपड्यामध्ये आल्यावर माझं मलाच कसं तरी वाटतंय. पण पुढचा माणूस बोलतो तू कशी असू दे, कशी राहू दे, आम्हाला बोलव, आम्ही येतो. पण मी सांगते का नाही, मलाच कसं तरी वाटते. जेव्हा माझं टाकाटाक होईल तेव्हा मी बोलेन, नातेवाईक नाही असं नाही, पण याचा गैरफायदा ही लोक घ्यायला लागले.
आणि काय होतं मित्रांनो, आपली सख्खीच दुसऱ्याला साथ देतात ना, त्याच्यामुळे हे दुसऱ्यांचं एवढं फावतं बरं का बोलायला. आता हे लागल काही लोकांना, पण हे सत्य आहे. आणि किती दिवस साथ देताना एक बघा, अति तिथे माती, हे खरं आहे. आणि हे आता लोकांचं अति होत चाललंय, मुद्दाम त्रास देणं होत चाललेलं आहे मुद्दाम. मोकळ्या वावरात नाही गेल्यावर,
आणि डायरेक्ट चॅनेल डिलीट करा करतात, डिलीट करा,
मोकळ्या वावरात नाही गेल्यावर काहीच इश्यू नव्हता बोलण्यासारखा. आणि आमच्या भेंडीतनं पूर्ण वावरातनं कचरा टाकायला जात होते तेव्हा लाज वाटाय नको का? हा, आणि वर इतकं खोटं, मी गेलेच नाही, मी पाऊस नाही ठेवला. मला म्हणते एका बापाची नाही, इतकं घाण घाण शब्दांवर त्यांची फॅमिली म्हणते आमचं असं बोलणारच नाही, आमचं तसं बोलणारच नाही. आणि व्हिडिओ काय काढतात हे मी सांगू का मित्रांनो, काल काय झालं, माझी आई बोलली का मोकळ्या ह्याच्यातनं गेली तर काय झाली, मग ती माझ्या ह्याच्यातनं पायच नाही ठेवायचा, काठी घेतली आणि माझ्या आई व कचकन माराय धावली, पूर्ण जवळ जाऊन उभी राहिली. आणि मी पटकन हा व्हिडिओ स्टार्ट केली पटकन, तशी पटकन काठी फेकली आणि मागं सरली.
चटली अंगाला.
मग तुमच्यात जर इतका दम होता तर मारायचं ना मग. हे नाही लोकांना सांगत मी, आपण काय करतो ना ते नाही सांगत. पोर अशीच करती, ती पोर तशीच करती, तिची आई तशीच आहे, तिच्या आईने तिला संस्कारच नाही चांगले दिले, तिच्या आईने तिला तिथं मंदिरात जातात देवाचं हे करायचं तर तिथं सांगतात हे मंदिरातच येत नाही, यांना देवच करायला नको. आणि जेव्हा जात होतो तेव्हा चार चौघांमध्ये सोनांचं थोबाडच फोडलं पाहिजे, हे बोलणं ह्यांचं. आम्ही म्हणतो आम्ही कोणच्या दारात पण बसायला जात नाही काय नाही, आम्ही म्हणतो जाऊ दे कशाला इकडे तिकडे सांगून आपल्या तोंडातनं घाण निघती ना ती आपल्याला पाप लागतं,
आपल्या डोक्यावर पाप चढतं.
म्हणून जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. तर हे अतिच करत चाललेले आहेत, आम्ही कुठं काही सांगत नाही त्याच्यामुळं. आणि हे लोकं पण तशीच का पोरीला काय बोलायची गरज आहे.
आणि
बरं ठीक आहे, मान्य करते, मला बोलायची गरज नव्हती, मी तिथून गेले, तिला ते खटकलं, मग तिने माझ्या वडिलांना फोन करायला पाहिजे होता, आईला माझ्या जाऊन बोलायला पाहिजे होतं ना, मला काय बोलायची गरज होती. तुमचा रस्ताच बंद करते, तू इथून जायचंच नाही, हेच करायचं नाही, हा इतकं घाण घाण शब्द वापरून बोलतात. आणि तिला जास्त त्रास मी यूट्यूबच्या व्हिडिओ काढते ह्याचा आहे.
माझा चॅनल आहे म्हणून त्रास आहे त्याला.
आमचा चॅनल आहे ना, मी त्याच्यात डेली कंटेंट टाकते, तर त्याचा त्यांना त्रास आहे जास्त, म्हणून सारखा मानसिक त्रास देत आहेत. आणि अति तेथे माती हे अजून पण बोलते, किती अति केलं ना दुसऱ्या भोवती त्याची माती व्हायला वेळ नाही लागत. तुम्ही विचारलं ना नेमकं काय झालं म्हणून हे सगळं सांगितलं. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही असंच सपोर्ट करत जा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.